नगरपरिषद नेर नबाबपूर सफाई कामगाराच्या मागण्या मान्य करून आदेश काढून न्याय मिळण्यासाठी राष्ट्रीय मुस्लिम मेहतर भंगी कामगार संघटनेचे खासदार संजय देशमुख यांना निवेदन. दोन हजार अकरा जनगणनेनुसार नगरपरिषद नेर शहरातील लोकसंख्या एकोणतीस हजार एकशे दोन इतकी लोकसंख्या असताना फक्त वीस सफाई कामगाराकडून दररोज एकशे वीस कामगाराचे काम घेण्यात आलेले आहे. त्याचा आर्थिक मापदंड आजपर्यंत मिळाला नाही. दोन हजार आठ ते एक जानेवारी दोन हजार सतरा पर्यंतचा आर्थिक मोबदला शासन निर्णयाप्रमाणे देण्यात यावा. तसेच दोन हजार आठ ते दोन हजार पंधरा पर्यंतच्या सफाई कामगाराकडून सुट्टीच्या दिवशी कामे घेण्यात आली. तसेच शासन निर्णय शासन नगर विकास विभाग नऊ ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणनव्वद व नगर विकास परिपत्रक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सोळा यानुसार सफाई कर्मचाऱ्यांना सर्व शासकीय सुट्ट्या देण्यात याव्या. तसेच सुट्टीच्या दिवशी सफाई कर्मचाऱ्यांनी काम करणे अपरिहार्य असल्यास त्यांना आर्थिक मोबदला नियमानुसार देय असणारे एक दिवसाचे वेतन नगरपालिकांनी द्यावा असे शासनाचे निर्देश असताना सर्व शनिवारचा लाभ मिळाला नाही. तसेच महिला रस्ता सफाई कामगार यांना तीन हजार दोनशे चौरस मीटर असे निर्देश असताना त्यांच्याकडून नऊ हजार चौरस मीटर काम करून घेण्यात येत आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन नगर विकास शासन निर्णय एम सी ओ दोन हजार एकवीस प्रपत्र क्रमांक बारा नुसार नवनिर्मित नगरपरिषदेच्या आकृतीबंधमधील वर्ग तीन व चारच्या मंजूर व रिक्त पदावर तत्कालीन ग्रामपंचायत सफाई कर्मचाऱ्यांचे समावेशन करून नवीन भरती घेण्यात यावी अशा विविध मागण्यासाठी राष्ट्रीय मुस्लिम मेहतर भंगी कामगार संघटनेने यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांना निवेदन दिले. यावेळी निवेदनावर सबियाबी शेख मोहम्मद शे शकील शे मोहम्मद, अनिल पेटकर, हरीश लोखंडे, काजल चव्हाण, नासिर पठाण, माजी नगरसेवक राहिल पठाण यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या होत्या. नेर प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, aapki awaz.